नमस्कार, Vishal Mahiti Corner YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी हप्त्याचे वितरण सुरुवात झालेली आहे. तर तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यतासुद्धा मिळालेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. त्याचबरोबर बँकांना सुद्धा काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. काय आहेत या सूचना हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय, महिला व बाल विकास विभागाकडून बँकांना सूचना, योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणास्तव कपात करता येणार नाही. लाभार्थ्याचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे, अशा सुद्धा सूचना मंत्री महिला व बाल विकास महाराष्ट्र शासन अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे.
महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे.